Hello everyone, very good morning. मी वैष्णवी तुम्हा सगळ्यांचं ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी या चॅनलवर स्वागत करते. तर कृषी सेवक भरती याचा निकाल जाहीर झाला आहे, त्याविषयी आपण थोडी माहिती आज घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की पुणे विभागातर्फे हे निवेदनपत्र जाहीर करण्यात आलं आहे आणि 16 आणि 19 जानेवारीला ही एक्झाम झाली होती. याचा रिझल्ट तुम्ही www.krishi.maharashtra.government.in या वेबसाईटवर बघू शकता. पुणेप्रमाणेच नाशिक आणि कोल्हापूर या विभागाचा पण रिझल्ट आला आहे. त्याची गुणवत्ता यादी आमच्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता आपल्या अकॅडमीतर्फे फोरेन्सिक बॅच ही लॉन्च करण्यात आली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार, तर तांत्रिक विषयासहित बाकी तुमचे विषय पण कव्हर केल्या जाईल. तुम्ही आपल्या वेळेप्रमाणे जे व्हिडिओज आहे ते डाउनलोड करून कधी पण बघू शकता, अनलिमिटेड वेळा बघू शकता. Free e books, free test series ही तुम्हाला मिळणार. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं ॲनालिसिस तुम्हाला मिळणार. आणि जर तुम्हाला काही डाऊट्स असेल किंवा कोर्सविषयी माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजून अशाच अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you so much.